Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत माझा वाढदिवस मराठी निबंध. मला वर्षातील एक दिवस खूप आवडतो. त्या दिवसाची मी अगदी आतुरतेने वाट पाहत असते. तो दिवस म्हणजे माझा वाढदिवस होय. माझा वाढदिवस शाळा सुरू असतानाच्या काळात येतो म्हणून मला बरं वाटते, कारण त्या दिवशी मला शाळेचा गणवेश न घालता नवा फ्रॉक घालून शाळेत जाता येते. त्या दिवशी घरी तर माझे खूप लाड होतात. आई मला आवडणारी पुरणपोळी करते. बाबा मला नवीन पुस्तक विकत आणतात, तसेच मला चॉकलेटही आणतात. वाढदिवसाच्या दिवशी सकाळी आजी मला ओवाळते आणि बक्षीस म्हणून शंभर रुपये देते. आजोबाही मला जवळ घेऊन माझे लाड करतात. शाळेत तर काय मज्जाच असते. माझ्या वर्गशिक्षिका आणि इतर मुले मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. शाळेत वाटण्यासाठी मी पेन्सिल किंवा तशीच दुसरी कुठली तरी वस्तू आणलेली असते. ती वस्तू सोबत एक चॉकलेट सर्वांना देताना मला खूप आनंद होतो. त्या दिवशी जणू काही मी राणीच असते, कारण घरी किंवा शाळेत कुणीच माझ्याशी भांडत नाही किंवा मला रागवत नाही. अस असा हा वाढदिवस लवकर संपतो म्हणून मला वाईटही वाटते, कारण पुन्हा एक वर्षभर त्याची वाट पाहावी लागतेच ना. कारण पुन्हा एक वर्षभर त्याची वाट पाहावी लागतेच ना नाही. असा हा वाढदिवस लवकर संपतो म्हणून मला वाईट वाटते, कारण पुन्हा एक वर्षभर त्याची वाट पाहावी लागतेच. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.